BhauChaDhakka मित्रांनो बघू शकताय. 1600ला सगळी की 600ला 11 पीस, 600 आणि 1000. 600 रुपयाला कोलबीची टोपली. साईज बघू शकताय कोलबीची, ताजी सुरमई आहे मित्रांनो. 7,500चा एक रुपये आहे. 2000ला सगळी, 2500ला अख्खा हलवा. गुड मॉर्निंग, नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing mania या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, माझ्या पाठी ही तुम्ही गर्दी बघू शकता. आज ही गर्दी म्हणजे आपण आज आलो आहोत BhauChaDhakka, म्हणजेच लक्ष्मण अजिंक्य यांनी बांधलेला हा BhauChaDhakka आहे मित्रांनो. 160 वर्षापूर्वी हा BhauChaDhakka बांधलेला. आपण आज भाऊचा धक्क्याचं फिश मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी आलेलो आहोत. तर बघू शकता माझ्या पाठी गर्दी मित्रांनो, बघू शकताय गर्दी किती आहे. हा गजबजलेला लोकांची जी गर्दी आहे ही गजबजलेली, ही म्हणजे फक्त आणि फक्त मच्छी बाजार एवढंच नाही तर लोक इथून मुंबईतून अलिबागला प्रवास करतात किंवा अजूनही बाहेर कुठे कुठे प्रवास करतात. बघू शकता तिकडे M2M फेरी जी आहे ती लागलेली आहे. तर आता आपण बघूया भाऊच्या धक्क्यावरती मच्छी काय काय आली आहे. मी तुम्हाला मच्छी मार्केटची टूर करवतो. चला तर मग बघूया. बघू शकता इथे मच्छी बोंबील आहेत. मावशी कशी आहे टोपली? मावशी टोपली कशी? 1600ला सगळी. किती किलो आहे ही? किती किलो आहे?
किलो माहिती नाही, 8-10.
8-10 किलो मच्छी आहे. 8-10 किलो बोंबील, फ्रेश बोंबील बघू शकता. पापलेट बघू शकताय. मावशी कसं आहे पापलेट?
700, 700ला दिली.
600ला?
700, 700, 700ला दिली.
700ला? 600ला किती पीस आहेत?
11 पीस आहेत.
600ला 11 पीस आणि 300ला तिकडे 5 पीस बघू शकता. चला मग आतमध्ये बघूया. इथे काही लोक मच्छी जी आहे मच्छीला कलर करून सुद्धा विकत आहेत. बघू शकता बोंबीलला कसा लाल कलर मारलेला आहे. तर कधी पण येतात तर मच्छी बघून घ्या मित्रांनो, कुठलीही मच्छी घेऊ नका. चला पुढे बघूया. इकडून मार्केट चालू होतं मित्रांनो, बघू शकता इथे खेकडे विकायला ठेवले. कशी आहे मावशी टोपली?
ही 600 रुपये, ही 1000 रुपये.
600 आणि 1000. किती पीस आहे त्याच्यात?
ही 2 डझन आहे, ती 1 डझन आहे.
याच्यात 1 डझन आणि 2 डझन आहे मित्रांनो. 600 रुपये आणि 1000 रुपयाला टोपली.
मी तुला 50
कशी आहे मावशी?
या पाहिजे या 1500.
1500 रुपये टोपली. किती आहे त्याच्यात? 12 पीस डझन. आणि ही टोपली ही कशी आहे? 3000ला. आणि त्याच्यात किती, 2 डझन आहे की कसं काय? 2 डझन. 3000ला 2 डझन खेकडे. बघू शकता इथे कालवा पण आहेत विकायला. मावशी कालवा कशी?
देताना 200ची घे.
200चे 6.
बघा 7.
बघू शकता इथे कालवं विकायला ठेवले मावशींनी, 200चे 6. शिंपल्या पण आहेत. हे कशी आहे शिंपले
लालिया नाही घेत नको घेऊ.
दादा? कसे आहेत शिंपल्या?
हे 100ला आहे दादा.
बघू शकता 100ला शिंपल्यांचा वाटा.
दे ना 5 5 करून दे.
हे 100 का 2 बंडल.
चला अजून पुढे बघूया काय काय मच्छी आहे. बघू शकता. आणि इकडे याल तर गाडीवाल्यांचे नक्कीच गाडीवाल्यांकडे लक्ष ठेवा, कशाही गाड्या नेतात, त्यांचं कामच आहे ते, आपण त्यांना काही बोलू नाही शकत. बघू शकता इथे मच्छीचे वाटे कसे लावलेले आहेत. कोलबी, मांदेली, छोटे ग्रुपर आहेत, ढोमे आहेत, मुशी मासा पण आहे. हे सगळे आता व्यापारी आहेत मित्रांनो मुंबईमधले, जे आपल्या घराघरी कुठे कुठे फिरत असतात मच्छी घेऊन. बघू शकता अख्ख्या मुंबईमध्ये हे व्यापारी मच्छी घेऊन जात असतात कुठे कुठे फिरत विकायला. हा जो लोकेशन तुम्ही बघत आहात इकडून फेरी सुटतात मित्रांनो अलिबागला जायला, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो होतो. बघू शकता सुंदर असा सनराईज झालेला आहे. किती बोटी लागलेल्या आहेत बघा. हे सगळ्या मच्छीमारांच्या होड्या आहेत आणि इथून मच्छी चढवत आहेत. बघू शकता कशा प्रकारे मच्छी चढवतात इकडून. खालून एक जो खलाशी असतो खालून, तो मच्छीची टोपली वरती टाकतो आणि वरती चढवली जाते मच्छी. असा ताजा ताजा कलर बघू शकता किती ब्राईट कलर आहे त्याचा. आणि हा इथे कुपा मासा आहे, इथे लिलाव चालू आहे. हे दादा लिलावाला उभे आहेत, मावशी मच्छी घेतात. कशी टोपली? 600 रुपये टोपली. आणि ही कुपा माशाची टोपली जी आहे ती 700 रुपये टोपली आणि ही 600 रुपये टोपली. कुपा म्हणजेच मित्रांनो टुना मासा बोलतात त्याला. चला अजून बघू शकता शेवण मित्रांनो, मोठे मोठे शेवण आहे. मोठी कोलबी मित्रांनो, साईज बघू शकता कोलबीची, केवढी मोठी कोलबी आहे ही. डीप वॉटरमधून हे मच्छीमार आपले मेहनत करून ही मच्छी पकडतात. आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा टायगर प्रॉन्स बघितला असेल मी. चला तर मग पुढे बघूया अजून काय काय. हा आहे आपला BhauChaDhakka. इकडून मच्छी मार्केट चालू होतो, मच्छीचा लिलाव आहे, बघू शकता सगळीकडे. आणि माझ्या पाठी तुम्हाला एक दाखवतो, ते म्हणजे हे बघा, मांदेलीचा डोंगर लावलाय मित्रांनो, डोंगर मांदेल्यांचा. एवढी मांदेली आलेली आहे बाजारात आज, बघू शकताय. चला अजून पुढे बघूया काय काय मच्छी आहे बाजारात. इथे शिंगाडे आहेत, म्हणजेच कॅटफिश जे आपण पकडतो, बघू शकता कॅटफिश पण खूप प्रमाणात आहेत. परत इथे स्टिंगरेज आहेत, वागळ्या बोलतो आपण त्यांना. ते शार्क मासा, ते स्क्वीड आहेत. चला अजून पुढे बघूया मार्केटमध्ये काय काय आलंय. ही कशी आहे?
1400.
ही 1400 आणि ही
600 रुपये खाली 600.
बघू शकता 600 रुपयाला कोलबीची टोपली. ही आहे 1400 रुपयाला टोपली. हे बांगडा आहे ना हा काका?
बांगडा, काट बांगडा 600 रुपये.
ताट बांगडा 600 रुपये टोपली ताट बांगड्याची. हे जवळजवळ किती किलो असतील?
हे 9-10 किलो असणार.
9-10 किलो. आणि ही किती असेल?
ते 8 8.5.
हे किती बोललात काका तुम्ही ग्रुपर?
600.
600 रुपयाला एक आहे. आणि चिंबोरी कशी आहे काका?
600.
600 रुपये चिंबोरीची. बघू शकताय मच्छी आपल्या भाऊच्या धक्क्यावरती किती स्वस्त मिळते. हे काका इथे उभे आहेत लिलावासाठी.
बोल भैया बोल.
चला अजून पुढे बघूया काय काय आहे.
हाँ जा जा ले ले.
हे बघा कोत मासा विकायला आलाय. कसे आहे?
200, 205 रुपये किलो.
205 रुपये किलो. बघू शकता 200 रुपये किलोनी विकला जातो कोत. कोत म्हणजेच घोळ, छोटा घोळ असतो, छोटा घोळ मासा. व्हाईट कोलबी आहे इथे.
2000.
ही कोलबी कशी आहे खाडीची?
हाँ ये 1500.
1500 रुपये पूर्ण टोपली. किती किलो ही दादा?
ये 6 किलो.
6 किलो आहे. तर बघू शकता ही 6 किलो टोपली 1500 रुपयाला. चला अजून पुढे बघूया काय काय आहे. बघू शकता इथे मच्छी कशा प्रकारे उतरवली जाते. हे आपले सगळे खलाशी आहेत मच्छी बाजारातले.
हे बघा, अशा प्रकारे मच्छी बोटवरून डॉकवर चढवली जाते. वरतून दोघं जण मच्छी खेचतात. आली मच्छीवर. बघू शकता इथे किती प्रमाणात मच्छी त्यांनी पकडलेली आहे. ती सगळी बोट अख्खी इथे खाली केली जाते मित्रांनो. घोळ माशाचा कोत कसा काढतात मित्रांनो, हा जो कोत आहे हा कोत मेडिकल पर्पजसाठी यूज केला जातो. मेडिकल पर्पजसाठी म्हणजे तुम्हाला माहिती असेल जे माणसाच्या शरीराला टाके पडतात, टाके जे लावले जातात मेडिकलमध्ये, हॉस्पिटलमध्ये, ते टाके या कोत, हा जो कोत आहे या कोतपासून बनवला जातो. आणि या कोतची किंमतसुद्धा मित्रांनो बाजारात खूप चांगली मिळते, म्हणून तो सेपरेट विकला जातो घोळ माशामधून काढून. बघू शकता इकडे पण इकडे पण ती प्रमाणात आलेले आहेत बाजारात. घोळ म्हणजेच समुद्रातलं एक सोनं बोलू शकतो आपण, सोनं देणारा मासा. तर मग त्याच्यानंतर बघू शकता इकडे स्टिंगरे केवढा मोठा आहे. माझा पाय आणि या स्टिंगरेची साईज बघा केवढी आहे. खूप मोठ्या प्रमाणात मोठी मासेमारी केली जाते. बघू शकता केवढे मोठे मोठे स्टिंगरे आहेत. 800 रुपये, 800 रुपये मुशी आहे मित्रांनो, बघू शकता. सुरमई 1200ला 3, ताजी सुरमई आहे मित्रांनो, आत्ताच काढलेली सुरमई आहे, बघू शकता लाल लाल.
ताजी आहे बाबा.
1200ला 3 मित्रांनो सुरमई. मावशी कशी आहे सुरमई ही? 1600ला 2. बघू शकता 1600ला 2. रावस कसं आहे? 1500. आणि हलवा 1300ला पूर्ण. 1200ला रावस, 1500ला आणि 1300ला. बघू शकता ग्रुपर पण आहे इथे विकायला मित्रांनो. मोठे मोठे मासे आहेत. राणी मासा आपला हा कसा आहे? पलाई म्हणजेच क्वीन फिश. कसा आहे तो? कितीला? एक 2200ला 2. आणि हेकरू 3000ला एक. बघू शकता 3000ला हेकरू. आपण या साईजचे हेकरू खूप वेळा पकडतो मित्रांनो. आणि इथे पालू मासा पण बघू शकता. पालू कसं आहे मावशी? सगळे 1500ला. 1500ला पालू मासा बघू शकता. चला मग पुढे बघूया अजून काय काय मच्छी आहे. मावशी पापलेट कशी आहे? हे 3.5 आणि ते 3.5. किती पीस आहे त्याच्यात?
6 आणि 7 पीस 3500ला मित्रांनो. हा बघू शकता 7,500चा एकरू आहे, जवळजवळ 15 किलोच्या वरचा आहे. 4 आणि 5 हजाराचे पण आहेत तिथे. बघू शकता केवढे मोठे मोठे एकरू आहेत. मावशी कसं आहे? 3500. आणि सुरमई कशी आहे मोठी? 2200 आणि 3500 मित्रांनो, बघू शकता. आणि फिंगर हा कसा आहे स्नॅपर? 2000ला सगळी. बघू शकता तांबोशी पण फिंगर मार्क स्नॅपर 2000ला 3. लासा मासा बघू शकता मित्रांनो. 2500ला अख्खा हलवा. त्या सगळ्या मच्छी घेतलेली जे असते त्या सगळ्या आपल्या खारबीन आहेत त्या कापून देत असतात लोकांना. बघू शकता वाम कापतात मावशी. अशा प्रकारे इकडे आपल्याला मच्छी कापून मिळते मित्रांनो. बघू शकता मच्छी. मावशी शेवण कसं आहे?
शिवण घ्या 800 रुपये.
800 रुपये सगळे. बघू शकता छोटे छोटे शेवण 800 रुपये. 800 रुपये शेवण मित्रांनो.
700 घे ना.
आणि आता नको मावशी. बघू शकता या मावशीकडे शेवण स्वस्तात मिळतात. छोटे जर शेवण तुम्हाला घ्यायचे असेल तर त्या मावशीकडे, या मावशीकडे नक्की येऊ शकता तुम्ही.
600ला समजी घे,
600ला सगळी कोलबी.
550ला देत जा.
ताजी ताजी कोलबी आहे एकदमच. तर अशा प्रकारे हा लागतो बाजार जो आहे, हा बाहेर बाजार लागतो मच्छी मार्केटच्या आपल्या भाऊच्या धक्क्याच्या. आणि आतमध्ये जर तुम्ही बाजार बघितलात तो मोठा बाजार जिकडे मच्छीचा लिलाव होतो मित्रांनो. आणि इकडे जो आहे तो साधा आपला नॉर्मल बाजार जो असतो मच्छीचा, बघू शकता. तर हेच सांगता सांगता मला एक इकडे मोठा ग्रुपर दिसला मित्रांनो. बघू शकता केवढा मोठा ग्रुपर आहे. मावशी कसा आहे हा ग्रुपर एकरू कसा दिला?
9000, 9000.
9000ला. 9000. कशी दिली मावशी सुरमई?
पाटी घे ना. दोघांचे 9000 केले.
दोघांचे 9000. बघू शकता मावशींकडे मच्छी खूप स्वस्त देतात मावशी. 9000ला एकरू मोठा, 9000ला 2 सुरमई पण आहेत. या मावशींकडे तुम्ही येऊ शकता. मोठी मच्छी जर पाहिजे असेल तर या मावशींकडे मोठी मच्छी मिळते. मावशी रावस कसा मोठा? 4000ला. जबरदस्त साईज आहे रावसची पण. बघू शकता रावस केवढा मोठा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे रावसची. तर या साईडला मित्रांनो मार्केटच्या बाहेर जर बघितलं तर इकडे पण मोठी मच्छी आणि ताजी मच्छी मिळते. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता. बघू शकता.
चला तर मग याबरोबरच आपला व्हिडिओ आपण एंड करूया इकडे. मित्रांनो, हा होता आपला आजचा भाऊच्या धक्क्याचा व्लॉग. तो म्हणजेच आपला एपिसोड 1 मुंबईचे फिश मार्केट ह्या व्लॉग्सचा एपिसोड 1 होता. असेच फिश मार्केट मोठे मोठे बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन फिश मार्केट एक्सप्लोअर करताना आणि नवीन ॲडव्हेंचर्ससोबत मित्रांनो. चला तर मग टाटा, बाय बाय.